कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कुडाळ येथील एसटी डेपोमध्ये कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात सेवा शक्ती संघर्ष एसटी कामगार संघटनेनं आगार प्रमुखांच्या कार्यालयातच धडक दिली. कामाच्या वेळेत योग्य आराम न मिळणे, वारंवार पाठवलेल्या तक्रारींची दखल न घेणे तसेच चुकीच्या व्यवस्थापनामुळे कर्मचाऱ्यांना भोगाव्या लागणाऱ्या अडचणींमुळे नाराजीचा सूर चढलाय. निषेधार्थ संघटनेचे पदाधिकारी आणि कर्मचारी यांनी आज कार्यालयात आगार व्यवस्थापकांचा घेराव घालून जोरदार आंदोलन छेडलं. तातडीनं उपाययोजना न केल्यास मोठं आंदोलन उभारू असा इशारा सेवा शक्ती संघर्ष संघटनेकडून देण्यात आला आहे.
काय माहिती आहे, कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन ज्या या ठिकाणी असणाऱ्या अडचणी आहेत त्याबाबत वारंवार आमच्या संघटनेच्या माध्यमातून विभाग नियंत्रकांशी, आगार व्यवस्थापकांशी टप्प्याटप्प्याने आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. सदर पत्रव्यवहाराला केराची टोपली दाखवली असल्या कारणाने आज आम्हाला विभागीय अध्यक्ष संदेशजी गोट्या सावंत साहेब यांना या आगारात आणणं भाग पडलं आहे आणि त्यांच्या समक्ष आमचे पाचच विषय आज प्रामुख्याने आगार व्यवस्थापकांनी निर्णयही सुद्धा लावलेले आहेत. आणि दुसरी महत्त्वाचा मुद्दा सांगायचा म्हणजे काय, भविष्यामध्ये आता एक महिन्यावर आपली गणेश चतुर्थीचा मोठा सण आपला येऊन टेपलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आज आगाराची जी परिस्थिती आहे, CNG गाड्या इथे आणल्यामुळे, स्वतःचं CNG refill pump नसल्यामुळे आज गाड्या 1.5, 2, 13, 14 किलोमीटरवर जात आहेत धारापला भरायला. त्यामुळे पर्यायाने जी काय आपण STची सेवा सामान्य सामान्य जनतेला देत असतो, त्या जनतेला त्या सेवेचा लाभ वेळेत मिळायला पाहिजे, तो मिळत नाही आहे निव्वळ फक्त CNG व्हेकल्समुळे. आणि या CNGमुळे भविष्यात सुद्धा गणेश चतुर्थीच्या कालावधीमध्ये सुद्धा अतोनात हाल होणार आहेत, याचा सुतोवाच या प्रशासनाला आपण देण्यासाठी इथे साहेबांच्या माध्यमातून आलो होतो.
काय प्रमुख?